नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? आज आम्ही चाललो आहे जीवदानी आईचे दर्शन घेण्यासाठी. आम्ही कसे कसे जाणार आहोत ते तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहात. मी आलेलो आहे नावडा स्टेशनमध्ये. आत्ता नावडा स्टेशनमध्ये मी वेट करणार आहे वसई ट्रेनची. वसई ट्रेनसाठी मी वेट करत आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही वसई स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता आम्ही इथून वर विरारची ट्रेन पकडत आहे. विरारची ट्रेन आलेली आहे. आता आम्ही विरारची ट्रेन पकडणार आहे. आम्ही बसलो त्या ट्रेनमध्ये, एक सेल्फी व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर आम्ही विरार स्टेशनला पोहोचलो. विरार स्टेशनला पोहोचल्यानंतर आम्ही आता इथून बाहेर आमच्या बाहेर गेल्यानंतर आता आम्ही इथून शेअरिंगची रिक्षा पकडणार आहे. त्यासाठी आम्ही बाहेर चाललेलो आहे. तिथून आम्ही विरारच्या स्टेशनचा थोडं शेअरिंगची रिक्षा रुपये तिकीट आहे. जीवदानी माता मंदिरच्या पायथ्याशी हे लोक सोडतात आपल्याला. त्याच्यानंतर आता आम्ही चाललेलो आहे, ऑटोमध्ये बसलेलो आहोत आम्ही. मित्रांनो, आम्ही जीवदानी आईच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. आता आम्ही पुढे जाणार आहे आईच्या दर्शनासाठी. म्हणून आम्ही एक व्हिडिओ काढला मंदिराचा. किती खूपसूरत असं वाटत होतं. बघा किती छान दिसतंय मंदिर एकदम. मित्रांनो, इथून आता पायऱ्या चढून आम्ही वरती जाणार आहोत आणि आईचे दर्शन घेण्यासाठी आम्ही ह्या पायऱ्या निवडलेल्या आहेत आणि पायऱ्यांनी जाणार आहोत असा निर्णय हे दोघांनी केलेला आहे. त्याच्या गेटचा एक फोटो काढला. बघू शकता मित्रांनो, आम्ही दोघं नवरा बायको चाललेलो आहोत वरती आईचे दर्शन घेण्यासाठी.
सपनाने आईली माय माझी, सपनाने आईली माय गो, सपनाने आईली माय माझी, सपनाने आईली माय गो. येतो बोलावना
गेल्यानंतर थोडंसं आम्ही बसलो तिथे, रेस्ट केला थोडा.
फुलं वाहीन तुझे चरणाला, सपनाने आईली माय माझी, सपनाने आईली.
बघू शकता मित्रांनो, छोटे छोटे स्टॉल आहे, तिथून तुम्ही पूजेचे सामान घेऊ शकता.
मेहरा वाली मेहरा कर दे, झोलियां सबकी भर दे। मेहरा वाली मेहरा कर दे, झोलियां सब।
आईच्या दरबारात पोहोचलेलो आहोत. आता आम्ही जोडीने दोघं जाऊन दर्शन घेणार आहोत.
सपनान आईली माय माझी, सपनान आईली माय माझी, सपनान आईली माय गो, सपनान आईली माय माझी, सपनान आईली माय.
व्हिडिओ फोटो काढण्यासाठी मनाई होती, तरी मी एक लपून असा व्हिडिओ काढलेला आहे आईचा. तिथून आम्ही वरती गेलो. एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या वरती एक झाड आहे, त्याच्यावर तुम्ही शिक्का लावायचा. शिक्का लावल्यानंतर जो शिक्का चिपकला तर तुम्ही तुमचे काय जे मनात आहे ते मागितल्यानंतर ते पूर्ण होणार. आता मित्रांनो, किती सारे लोक आलेले आहेत, किती सारे पब्लिक आहे इथे मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलेले आहे. मंदिरापासून बाहेर पडल्यानंतर एक व्ह्यू घेतला, विरारचा पूर्ण असा व्ह्यू येत आहे बघा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असे वाटत आहे वरनं. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, अशीच विनंती आहे. आणि असेच प्रेम, असेच साथ राहू द्या मित्रांनो. बाय बाय, जय महाराष्ट्र.